जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर सतरा सहाशे सतरा तपोवन एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर सतरा सहाशे सतरा तपोवन एक्सप्रेस ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते हुजूरसाहेब नांदेड दरम्यान धावणारी एक एक्सप्रेस गाडी आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी सुटते, तर हुजूरसाहेब नांदेडला ही गाडी संध्याकाळी सहा वाजता पोहोचते. मुंबई ते नांदेड हे सहाशे चार किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास तीस मिनिटांमध्ये एकोणीस हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे, जे इगतपुरी ते मनमाड जंक्शन दरम्यान ही गाडी अचीव करते. आता मित्रांनो, या गाडीच्या कोचबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण अठरा कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. या गाडीचे रेक मराठवाडा एक्सप्रेसबरोबर शेअर केले जातात. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईहून नांदेड दरम्यान या गाडीला डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडला जातो. मित्रांनो, मुंबई ते नांदेड दरम्यान या गाडीला सेकंड सिटिंगसाठी एकशे नव्वद रुपये तर ए सी चेअरसाठी सातशे तीस रुपये तिकीट दर आहे. आता आपण या गाडीचे मुंबई ते नांदेड दरम्यान रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून ही गाडी दररोज पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी सोडते, तर दादर सेंट्रलला ही गाडी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रलवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढे ठाण्यासाठी सुटते. सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी ही गाडी ठाण्याला पोहोचते. ठाणे रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पाच मिनिटांनी ही गाडी ठाणेवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे कसारासाठी रवाना होते. सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी ही गाडी कसाराला पोहोचते. कसारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटांनी ही गाडी कसारा रेल्वे स्टेशनवरून पुढे आपल्या प्रवासासाठी निघते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी ही गाडी इगतपुरी रेल्वे स्टेशनला पोहोचते. इगतपुरी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे.
पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी इगतपुरीवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे देवलाली स्टॉप करत सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडला पोहोचते. नाशिक रोडवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी ही गाडी निफाडला पोहोचते. निफाडवरती सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी निफाडवरून पुढे लासलगावसाठी रवाना होते. सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही गाडी लासलगावला पोहोचते. लासलगाव रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी लासलगाववरून पुढे मनमाड जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रोटेगाव, लासूर असे स्टॉप घेत दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी ही गाडी औरंगाबादला पोहोचते. औरंगाबाद रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून दहा मिनिटांनी ही गाडी औरंगाबादवरून पुढे जालन्यासाठी रवाना होते. दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी जालन्याला पोहोचते. जालना रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी दोन वाजून सतरा मिनिटांनी ही गाडी जालनावरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे पालटूर, सेलू, मनवात रोड असे स्टॉप करत संध्याकाळी चार वाजून अठरा मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनला पोहोचते. परभणी जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून वीस मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनवरून पुढे पूर्णा जंक्शनसाठी रवाना होते. संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी पूर्णा जंक्शनला पोहोचते. पूर्णा जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी पूर्णा जंक्शनवरून पुढे हुजूरसाहेब नांदेडसाठी रवाना होते. शेवटी सहाशे चार किलोमीटरचा प्रवास करत संध्याकाळी सहा वाजता ही गाडी हुजूरसाहेब नांदेडला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर सतरा सहाशे सतरा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते हुजूरसाहेब नांदेड तपोवन एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.